हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. So good morning. आज छान एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आमच्याकडे फार कमी बनते ही, कारण आरोहीला आवडत नाही. सो तिला आवडावी म्हणून ना थोडेसे शेंगदाणे वगैरे लावून मी करत असते. शेंगदाणे लावून भाजी केली ना म्हणजे बरेच फायदे असतात. पहिला फायदा हा की भाजी रश्श्याची बनवायची असेल, कारण बऱ्याचशा अशा भाज्या असतात की त्या आपण रस्स्याच्या नाही बनवू शकत. सो अशा वेळेस शेंगदाणे लावून आपण ती भाजी रश्श्याची बनवू शकतो. दुसरा फायदा असा की कमी क्वांटिटीमध्ये भाजी असेल ना तर शेंगदाणे लावून केली की ती जरा जास्त बनते. आणि तिसरा फायदा, कोणी असं असेल घरात की ती भाजी ते खाऊच शकत नाहीत, मग तेव्हा आपल्याला दोन दोन भाज्या कराव्या लागतात. पण शेंगदाणे लावून केली की कसं रस्सा रस्सा सोबतही ते ती भाजी खाऊन घेतात. सो मी आज बनवणार आहे वालाच्या शेंगा. आठवड्यातून एखाद्याच वेळेस जी आहे ही भाजी बनते, बऱ्याचदा तर पंधरा दिवसातून एकदा बनत असते. सो आरोहीला ही भाजी आवडत नाही म्हणून मी मस्त शेंगदाणे वगैरे लावून बनवते आणि खरं सांगते खूप मस्त बनते ही भाजी. वालाच्या शेंगाच्या फक्त अशा शिऱ्या काढते आणि हातानेच जे आहे तोडून घेते. आणि ही भाजी बनवायची असली ना मी जे आहे रात्रीचेच शेंगा वगैरे तोडून ठेवत असते, पण काल काही मला वेळ मिळाला नाही, त्यामुळे आता पाच मिनिट माझे हे शेंगा तोडण्यातच गेले. त्यानंतर शेंगदाणे आणि त्यामध्ये खूप साऱ्या मस्त लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि मिक्सरमधनं बारीक वाटण करून घेतलं आणि लगेचच जे आहे चला आता भाजी बनवायला घेते. आज सकाळीच छान भाजी सर्वांचीच बनवून घेणार आहे. त्यासाठी बघा सर्वात आधी लसण सॉरी मोहरी आणि जिरं टाकलं, मस्त तडतडलं की भरपूर कांदा घातला त्यामध्ये, त्यानंतर टोमॅटो घातलं आणि ते शिजल्यानंतर त्यामध्ये हे पूर्ण शेंगदाण्याचं वाटण घातलं आणि ते ना खूप छान परतून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. आणि जेव्हा आपण शेंगदाणे लावून किंवा तीळ लावून भाज्या करतो ना ते तेल जे असतं ना ते जरा कमीच घालायचं, कारण शेंगदाण्याला तसं थोड्या वेळाने तेल सुटतंच, कारण शेंगदाणे ही तेल बी आहे, त्यातलंही तेल बाहेर येतं आणि भाजीमध्ये छान मग तेल त्यातलं उतरतं आणि खूप मस्त स्वाद येतो. सो त्यामुळे मी तेल कमी टाकलं होतं. तसं मी रेग्युलर जे आहे सूर्यफुलाचं तेल यूज करत असते. आणि चला आता शेंगा वगैरे टाकल्या मी यातच आणि त्याही थोड्या परतून घेतल्या आणि त्यानुसार मग त्यामध्ये पाणी घातलं आणि लगेच जी आहे भाजीवर झाकण ठेवलं, कारण भयंकर घाई झालेली असतं सकाळी सकाळी. आणखी मला आरोहीला नाश्ताही बनवायचा होता, तो साईड बाय साईड दुसऱ्या शेगडीवर मी चढवलेलाच आहे आणि पोळ्याही करायच्या राहिल्या होत्या. सो नाश्ता होईस्तोवर कणिक वगैरे मळली आणि बघा इथे माझी भाजी पा मस्त अशी बनवून तयार आहे. तेलही छान सुटलेलं आहे, रंगही छान आलेला आहे आणि चव तर इतकी छान झाली होती भाजीची. आणि आता मी या स्टेजवर जे आहे गॅस बंद करते, कारण आता थंड झाल्यावर आणखी त्या भाजीला थोडा जो आहे घट्टपणा येतच असतो. आणि तशा तर आरोहीला ह्या शे शेंगा आवडत नाहीत, पण अशी शेंगदाणे लावून केली ना आवडून खाते. आणि आरोहीच्या पप्पाला तर तसंही भयंकर आवडते ही भाजी. मी खरं सांगते, इतके घाईघाई कामं केले ना, सर्व कामं आटोपले. आरो आणि आरोहीला म्हटलं रेडी हो बाळा, तर आरो बोलली की मम्मा मला कसतरीच होत आहे, कारण ना एवढ्यात बरीच धावपळ झाली आणि गावी वगैरे गेलो होतो ना, इतकी मस्ती केली ना, त्यामुळे तिचे हातपाय दुखत होते आणि तिला असं वाटत होतं की मला खूपच विकनेस आला वगैरे वगैरे. आणि लगेच पप्पाला फोन केला, पप्पा बरं नाही वाटत आहे. तर तिचे पप्पा बोलले जाऊ दे बाळा, जाऊ नको तू शाळेमध्ये. आणि काय एक दोन तासांनी तिला बरं वाटायला लागलं आणि लगेच पप्पाला बोलली चला मार्केटमध्ये, मला थर्मल घ्यायचंच आहे. सो त्यासाठी मग आम्ही आलोत मार्केटमध्ये. आरोहीसाठी थर्मल टी शर्ट आणि पॅन्ट वगैरे घेतलं आणि तिथे ना छान छान हुडीज, स्वेटर बाजूच्याच काउंटरवर एक लेडीज पाहत होती. सो ती गेल्यावर मीही जरा बघितलं, ट्राय वगैरे केलेत आणि आवडलेत मला. पण आज काही आम्ही परचेस केले नाहीत, एक दोन दिवसांनी पाहू पुन्हा, कारण त्यांच्याकडे ना फार कमी होते सध्या, तीन चारच होते आणि जसं पाहिजे तसं काही मला असं मिळालं नाही. हे ब्लॅक कलरचं मला जरा बरं वाटलं, पण ब्लॅक घेऊ का नको असं चालू होतं. मला पिंक हवं होतं, पण या पिंकला कॅप नव्हती आणि आरोहीच्या पप्पांचं चालू होतं अगं कॅपवालंच घे, बाहेर गेले की जरा बरं पडतं. पण शेवटी मला एकही आवडलं नाही आणि आम्ही आलोत शूजच्या दुकानात. शूज माझ्यासाठीच घ्यायचे होते, पण इथे अगेन माझं तेच का मला व्हाईट हवा होता शूज, पण इथे ना ब्ल्यू, पर्पल, ब्लॅक सर्व सर्व होते, पण व्हाईट जसा मला हवा होता तसा नव्हता. सो इथे सुद्धा मी तशीच बाहेर आले. आणि पिहूला शूज घ्यायची खरं तर काहीही प्लॅनिंग नव्हती, पण तरी पठ्ठ्याने बसल्या बसल्या एक शूज पसंत केला आणि आम्ही घेतलाही. आणि ना एक महिना झाले मी माझ्या ड्राय डाएटवर एवढं लक्ष देत आहे. गोड मी खूप जास्त स्किप केलेलं आहे, पण इथे आरोहीने रबडी ऑर्डर केली आणि तिला काही ती गेली नाही, तिचे पप्पा तर गोड खातच नाही. सो इथे शेवटी माझं जे डाएटचं व्रत आहे ते भंगलं आणि ही पूर्ण रबडी जी आहे मीच संपवली. आणि त्यानंतर आलोत घरी आणि घरी आल्या आल्या बघा मोक्ष असा धावतच आला, कारण आम्ही बराच वेळ घरी नव्हतो तर त्याला काही करमत नव्हतं. जसं त्याला दार उघडताना आम्ही दिसलो ना लगेचच आमच्या जी मागे आला. आणि चला आता ना तुम्हाला सर्व शॉपिंग दाखवते.
सो सर्वात आधी बघा, हा आहे पिहूचा शूज, खूप छान आहे. आणि मी त्यांना म्हणत होती मलाही अशा टाईपमध्ये काहीतरी दाखवा ना, पण तो बोलला मॅम किड्सच्या आणि लेडीजच्या शूजमध्ये खूप डिफरन्स असते, तुम्हाला असा नाही मिळणार. खूप छान आहे, कलर छान आहे आणि कॅम्पसचा आहे म्हटल्यावर क्वालिटीही छानच आहे. त्यानंतर आरोहीसाठी थर्मल्स आणले, ते दाखवायचे होते. सो आरोही आधीच घालून बसलेली आहे, कारण न फक्त स्वेटरनी जे आहे थंडी राहत नाही आणि तसेही स्कूलचे स्वेटर फार म्हणजे फारच पातळ असतात, त्यामुळे तिला थर्मल घेतले आम्ही, कारण इथनं अकोल्याला जाणं वगैरे खूप थंडी वाजते बसमध्ये. आणि त्यानंतर तिला काही शॉर्ट वगैरे हव्या होत्या, सो त्याही घेतल्या. आणि त्यानंतर पिहूला स्कूलचं स्वेटर नव्हतं, मागच्या वर्षीचं त्याला आता होत नव्हतं, सो त्याला स्वेटर कॅप वगैरे घ्यायची होती. आता आठ दहा दिवस झाले तो असंच जे घरचं स्वेटर असतं तेच घालून जायचा, पण रोज टीचर त्याला टोकत होत्या. सो आज तर तो म्हणाला मी स्कूलमध्ये जाणारच नाही, मला स्वेटर नसलं तर. सो हे स्वेटर घ्यायचं होतं खरं तर, त्यासाठीही आम्ही म्हणजे अर्जंटमध्ये जे आहे मार्केटमध्ये गेलो होतो. आणि त्यानंतर ना तिथे एक मफलर पण दिसली आणि आईंकडे ना मफलर नाही आहे, रुमाल वगैरेच बांधतात त्या कानाला आणि म्हाताऱ्या माणसाला भयंकर थंडीचा त्रास होतो. सो मला तिथे दिसल्याबरोबर मी त्यांना म्हटलं ही मफलरही घेऊन घ्या. सो ही मफलर आम्हाला फक्त वन ट्वेंटीला पडली, पण क्वालिटी खूपच छान आहे हिची. आणि माहिती आहे का, हा एवढा मोठा खर्च झाला ना, त्यामुळे मला ना तिथे खरं तर ती ब्लॅक होडी घ्यावीशीही वाटत होती, पण मी स्वतःवर फार कंट्रोल केलं, म्हटलं जाऊ दे हा भरपूर खर्च झाला, आपण पुन्हा केव्हा तरी घेऊ, कारण तसं घरी घालायला माझ्याकडे स्वेटर आहे. आणि असंच होतं बघा नेहमी, म्हणजे घरून विचार करून जाते मला हे घ्यायचं ते घ्यायचं, पण इतरच खर्च इतका जास्त होतो की मी स्वतःवरच आवर घालते, कारण असं वाटते जाऊ देत, मुलांचं कसं इम्पॉर्टंट असतं, आपण घरातच असतो, आपलं होतं कसं तरी ॲडजस्ट. आणि तसंही माझ्याकडे स्वेटर आहे आणि चांगल्या कंडिशनमध्ये आहे, सो त्यामुळे मी हुडी राहूच दिली. पाहिलं आता पुढल्या महिन्यात वगैरे नक्कीच घेईल. त्यानंतर फक्त मी एक ही गोष्ट आणली बघा, माझं वॉटर फाउंटन खूप दिवसापासून बंद आहे, कारण त्याची जी वॉटर पंप असतो, मशीन असतो, ती बिघडलेली होती. सो हे वॉटर पंप मी घेऊन आलेली आहे, नऊ वॅटचं आहे आणि हे मला एकशे दहाला पडलं. तर आणि आता मी विचार करत आहे, कारण ते फाउंटन ना आता तीन चार वर्ष झाले माझ्याकडे आहे, सो काहीतरी वेगळं काहीतरी बनवायच्या विचारात आहे मी. पाहू, बनवलं तर नक्की तुमच्यासोबत शेअर करते. आणि काही हे सुई धागा वगैरेही मी घेऊन आलेली, कारण बऱ्याचदा कपडे उसळले की वगैरे मग हाताने शिवत असते. चला आता हा सर्व पसारा आवरते. आणि नवीन वस्तू आली की पुन्हा एक नवीन स्ट्रगल जो आहे चालू असतो आपल्या बायकांचा, तो म्हणजे आता या वस्तूंसाठी जागा कुठे करायची. आता हे नवीन शूज आहेत, लगेच तर काही म्हणजे बाहेरच्या शू रॅकमध्ये जाणार नाहीत, काही दिवस खूप लाडाने वगैरे वगैरे ते आता ठेवल्या जातील. सो म्हणून आता मी इथे कबर्डमध्येच ठेवत आहे, कारण मला माहिती आहे आता रोज दोन तीनदा तरी पिहू हे शूज घालून बघणारच आहे.
आणि न जवळपास एक वाजेपर्यंत आम्ही घरी आलोत. उरलेली जी काही कामं होती ती मी आटोपलीत. आणि आता तुम्हाला वाटत असेल की काय ही पसारा घेऊन बसली. तुम्हाला माहीत आहे माझं गार्डन खूप छोटं आहे आणि त्यामुळे मला प्लांट तर भरपूर लावायची असतात. त्यासाठी एक छान असं प्लांटर जे आहे तुमच्यासोबत मी आता शेअर करणार आहे आणि त्यासाठीच जे आहेत ह्या बॉटल मला लागणार आहेत. सो चाकू मी छान गरम केला आणि ह्या बॉटल्स ज्या आहेत मधातून कट केल्यात. आणि ॲक्च्युली ह्या बॉटल्स ना फर्टिलायझरच्या आहेत. माझी फ्रेंड होती ना, तिने घेऊन आलेली की स्नेहा आपण काहीतरी करू, मला सांगशील. आणि मी होही म्हटलं, पण आज करू उद्या करू करत ते तसंच राहून गेलं. शेवटी ती ट्रान्सफर होऊन गेलीत आणि जाता जाता तिने ह्या बॉटल मला दिल्याच आणि बोलली तूच काहीतरी याचं करशील. सो आज जे आहे मला या बॉटलची आठवण आली, म्हटलं चला काहीतरी बनवूयात. होता माझ्याकडे वेळ, मोकळी होती जरा. सो बघा बॉटल कट करून घेतल्यात. त्यानंतर त्यांना मी अर्धा तास भिजवून ठेवलं, कारण त्यावर जे स्टिकर्स लागलेले असतात ते इझिली निघत नाहीत. पाण्याने इझिली स्टिकर निघाले. त्यानंतर त्या कोरड्या केल्यात आणि हा एनॅमल पेंट आहे एशियन पेंटचा, तो मी सर्व बॉटलला देणार आहे रेड कलरचा. आणि काही दिवसापूर्वी मला कमेंटही आली होती गार्डनमध्ये भिंतीवर जे वारली आर्ट केलेलं आहे त्याची लिंक दे. सो ते तर म्हणजे जेव्हा मी पेंट केलं ना तेव्हा मी व्हिडिओ बनवत नव्हती, पण आज मी या प्लांटर्सवरही छान वारली आर्टच बनवणार आहे. बघा बारा एक दीड वाजता मी ते सर्व प्लांटर कलर्स केले आणि सुकायला ठेवून दिलेत आणि दोन तीन तासात ते छान सुकलेही. त्यानंतर माझ्याकडे ना ही एक वुडन स्ट्रीप होती, ॲक्च्युली ही टेबलची आहे आणि हिचाच यूज करणार आहे मी छान व्हर्टिकल गार्डन बनवण्यासाठी. सो तिला ना मी मला पाहिजे तशी खिडे वगैरे ठोकून घेतलेत, कारण ती मला हँग करायची आहे. त्यासाठी साईडनं दोन खिडे ठोकलेत आणि बरोबर त्या प्लांटरचं माप घेऊन जिथे मला प्लांटर्स वगैरे हँग करायचे आहेत तिथेसुद्धा असे चार खिडे जे आहेत मी ठोकून घेतलेत. आणि बघा ही अशी दिसते आहे. आणि चला आता ना सर्वात आधी हिला पेंट करते आणि त्यासाठी मी हा व्हाईट कलरचा इनॅमल पेंट घेतलेला आहे. मी इनॅमल पेंटच जास्त यूज करते गार्डनसाठी तरी, का ते एकतर स्वस्तात असतात आणि खूप जास्त दिवस टिकतातही. आपण जर ॲक्रेलिक कलर घेतले ना खूप महागडे पडतात बाबा, आणि एवढाले प्लांटर्स वगैरे कलर करायचे म्हणजे तुम्ही विचार करू शकता, मला तरी सध्या तरी ते परवडत नाहीत. सो थोडा त्रास होतो, पण तरी मी इनॅमल पेंट पेंटच यूज करते. तर बघा इथे जो आहे माझा रेड कलरच्या प्लांटरवरचा कलर जवळपास कोरडा होत आला होता, सुकत आला होता. त्यानंतर मी एक ब्रश घेतला आणि व्हाईट कलरचा इनॅमल पेंट आणि त्याच्या मदतीने इथे वारली आर्ट बनवते आहे. मी ना वारली आर्ट म्हणजे खूप असं स्केच करून वगैरे वगैरे काहीही बनवत नाही. मी अगदी फ्री हँड जे आहे पेंटिंग करत असते, जसं मला सुचतं वेळेवर तशी मी पेंटिंग करते. आणि बघा एकाच ब्रशने जे आहे मी पूर्ण जे मला प्लांटर्सला कल म्हणजे वारली आर्ट बनवायचं आहे ते सर्व इथे बनवते आहे.
आणि ऑइल पेंट असल्यामुळे ना अगदी परफेक्ट असं डिझाईन तुम्ही नाही करू शकत, कारण ऑइल पेंट खूप लिक्विडी असतो. त्यामुळे जी डिटेलिंग करायची वगैरे असेल ना ती अगदीच परफेक्ट नाही बनत. आणि तशीही मी मला म्हणजे तुम्हाला बऱ्याचदा म्हणते, मी काही खूप चांगले आर्टिस्ट नाही आहे, पण मला ड्रॉइंग, पेंटिंग, डी I वगैरे या सर्वांमध्ये खूप आवड आहे. त्यामुळे मी काही ना काही बनवत असते, पण अगदीच परफेक्ट बनवते, खूपच सुंदर बनवते असं काही नाही. जसं मला सुचतं तसं मी बनवत जाते. आणि म्हणजे मला कमी पैशातही ते बनवायचं असतं, टिकाऊही बनवायचं असतं, त्यामुळे मग मी ऑइल पेंटचा यूज करते. आणि जास्तीत जास्त घरातच निघणारं जे वेस्ट असतं ना त्यापासूनच मी काहीतरी डी आय वाय करायचा प्रयत्न करत असते, कारण पैसेही वाचले पाहिजे, आपली आवडही जोपासता आली पाहिजे, आपलं घरही सजलं पाहिजे, असं माझं म्हणणं असतं. सो इथे बघा, अगदी मनात येईल तशी वेळेवर मी जे आहे इथे वारली आर्ट ड्रॉ करते आहे. ब्रशनीच जे काही मला पेंट म्हणजे ड्रॉ करायचं आहे ते करते आहे आणि डॉट देण्यासाठी मी ब्रशचं जे शेवटचं टोक असतं ना त्याचीच मदत घेते आहे. माझ्याकडे पेंटिंगचे ब्रशशिवाय कोणतेही टूल्स नाही आहेत किंवा कटर वगैरे वगैरे जे काही डी आय वाय करायला लागतं ना ते काहीच नाही माझ्याकडे आहे. फक्त इच्छाशक्ती, माझी आवड आणि ती जोपासण्यासाठी मग म्हणजे कमीत कमी खर्च करण्याचा मी प्रयत्न करत असते. आता तुम्ही बघितलंच माझं गार्डन बऱ्याच व्हिडिओंमध्ये आणि जे काही प्लांटर्स आहेत ते सर्व मी बनवलेले आहेत, कलर केलेले आहेत. एकही प्लांटर तुम्हाला असं दिसणार नाही विदाऊट त्यावर काही पेंटिंग नाही किंवा काही म्हणजे सिम्पल सिम्पल काही दिसणार नाही. आणि एवढ्या आपल्या आवडी जपायच्या, मग त्यासाठी जर ॲक्रेलिक पेंट वरनं त्यावर वार्निश, वेगवेगळे टूल्स वगैरे इतका खर्च जर दाखवला ना नवरोबा म्हणतील बाई गुंडाळ तुझी आवड, काही करू नको. त्यामुळे मग मी जे आहे कमीत कमी खर्चात असे छान छान प्लांटर्स वगैरे बनवायचा प्रयत्न करते. बघा अगदी फ्री हँड ड्रॉ केलं आणि रात्रभर छान सुकू दिलं. बघा इनॅमल पेंट आहे तो सुकायला वेळ लागतो. रेड कलरलाही मी दोन तीन तास तसंच सोडलं होतं आणि संध्याकाळी जे आहे त्यावर व्हाईट कलरनी पेंट केलं. लाल कलर तेव्हा पूर्णतः सुकला नव्हता, पण त्यानंतर मी रात्रभर जे आहे हे कलर्स छान सुकू दिलेत आणि आत्ता त्यामध्ये छान लावायचे आहेत प्लांट. आणि या सर्वांमध्ये ना मी लावणार आहे स्पायडर प्लांट, कारण स्पायडर प्लांट एक तर फार इझी टू ग्रो आहे, लो मेंटेनन्स आहे आणि ते ना लगेच असं बुशी दिसतं आणि त्यामुळे गार्डन खूप म्हणजे खूप सुंदर दिसतं. आणि असं व्हर्टिकल गार्डन वगैरे करायचं असलं ना तर सर्व प्लांटर्समध्ये एकच जेव्हा प्लांट आपण लावतो ना त्याचा लुक खरंच खूप मस्त येतो. सो त्यामुळे चारही प्लांटर्समध्ये सध्या तरी मी स्पायडर प्लांटच ग्रो करणार आहे. आणि हे काही पप्स होते पा स्पायडर प्लांटचे जे मी पाण्यात ग्रो केलेले होते, सो तेच मी आता प्लांटरमध्ये इथे लावलेत. आणि त्यानंतर बघा जे लाकडाची फळी होती तिलासुद्धा मी छान व्हाईट पेंट केलं, त्यावर थोडंसं रेड कलरने सुद्धा वारली आर्ट केलं आणि त्यानंतर ते खिळे जे ठोकलेले आहेत ना तिथेच बरोबर हे प्लांटर्स अटकवून दिलेत. माझा विचार होता की या प्लांटर्सला दोरी बांधते, नंतर ती खिळ्याला अटकवते, पण त्याने ना म्हणजे चांगला लुक नव्हता येत, त्यामुळे असं प्लांटर डायरेक्टली जे आहे खिळ्याला अटकवून दिलं मी. आणि गार्डन छोटं असल्यामुळे हे असे छोटे मोठे जुगाड जे आहे मी करत राहते. म्हणजे कमी जागेत जे आहे माझं सुंदर असे भरपूर प्लांट्स इथे आता ग्रो होणार आहेत आणि दिसायलाही बघा काय सुंदर दिसत आहेत. सो चला आता व्हिडिओ इथे संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबसोबत छान छान कमेंटही करा. आणि तुमच्याकडेही म्हणजे गार्डनसाठी जर कमी जागा असेल तर तुम्ही असे व्हर्टिकल प्लांटर्स नक्कीच ट्राय करू शकता. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.